Hello friends, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मागचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल, तुम्हाला नक्की आवडला असेल. आणि आजचा ब्लॉग हा आहे की आज मी चाललो आहे बाहेर आणि माझ्या मावशीच्या गावाला जायचं आहे. तिथे एक लग्न आहे, तर लग्न अटेंड करायचं आहे आणि आज त्यांची आहे हळद आणि उद्या लग्न आहे. तर मामींचा कॉल आला होता आणि तर म्हणे की लवकर निघ बाळा, आणि आपल्याला झालं आहे उशीर, अजून काहीच पॅक नाही झालेलं आहे, अजून आवरायचं बाकी आहे, पॅकिंग बाकी आहे आणि निघायचं आहे. बाईकवर तर नाही जाऊ शकत कारण की खूप पाऊस चालू आहे तिकडे, त्याच्यामुळे सगळं म्हणतात की बाईकने नको जाऊ आणि तर बसने जायचं आहे, लेट झालेलं आहे. तर आपण फटाफट आवरू आणि जाऊ आणि तुम्हाला पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा, बघा. आणि खूप नवीन घेऊन येतो या ब्लॉगमध्ये मी काहीतरी. आत्तापर्यंत जेवढेही ब्लॉग बघितले असते तुम्ही त्यापेक्षा वेगळं राहणार आहे आणि खूप स्पेशल राहणार हा ब्लॉग. बघा आणि खूप सारं प्रेम द्या आणि लाईक कमेंट शेअर करा. चला आता मी आवरतोय आणि फटकन निघतोय, पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा. बसमध्ये बसलो आणि निघाली बस थोडा वेळ. मित्रांनो, एक ते दीड तास मला वेट करावा लागला रिक्षासाठी आणि फायनली तेव्हा मला रिक्षा मिळाली आणि मी निघालो पुढच्या प्रवासासाठी. तर मित्रांनो, फायनली गावात पोचलो आहे आणि रिक्षासाठी मला एक ते दीड तास वेट करावं लागलं आणि इथे वेट करायचं. आता गावात मामान ते घ्यायला येत आहे, त्यांची वाट बघायची आहे, कधी येतील कधी नाही. खूप मेहनत घ्यावी लागली. फायनली आपण मस्तपैकी घरी आलो आहे, आराम करतोय मस्तपैकी आणि आराम करून त्याच्यानंतर आपण हळदीला जाणार. थोडं थोडं चालू होणार असतं, आराम करू थोडंसं. ऋषी हाय कर सगळ्यांना. हाय बोल ना. मस्त आहे की त्यांना बोल. आणि मस्त की आता हळद चालू होईल आणि आम्ही हळदीला मस्त की जेवण करणार आहे. ए जेवण झालं का तुझं? मग काय ते जेवायला काय केले?
एक उशी गाडी बॅग घेऊ ना.
जेवायला काय केले पण त्यांनी?
गाडी घेऊन गाडी तिकडे जायची.
वरण भात, रवा, अजून एवढंच एवढंच केलंय.
हा, तिकडे घेऊन जाऊ.
अजून काय दुसरं काहीच नाही केलेलं आहे.
कोणा
आणि तुला याच्यातलं काय आवडतं? आवडतं काय पण तुला? वरण भात आवडतो फक्त. आणि अजून दुसरं काय आवडतं? शिरा आवडतो. अरे मला तर शिरा पण नाही आवडत. उसळ उसळ नाही, एवढी पण नाही आवडत. हां, फक्त वरण भात आवडतो मला.
दिवसभर नाही जाऊ दे रे, जाऊ दे, त्याच्या काय बाय तुला काय नाशिक विचारून राहिलो तुला.
नाशिकचा एकदम मजेत ना.
अरे ते आले नाही ना म्हणे रे, मजा तू तू मजा सांगून राहिला दिबांदी
कोण कोण? हा ते मम्मी नाही आली ना, जमलं नाही मम्मीला यायला.
ते विचारलं होतं.
मम्मीला यायला जमलं नाही, त्याच्यामुळं मम्मीला यायला जमलं नाही, त्याच्यामुळं मी आलो.
हा काय माणूस आहे रे तू.
चला तिकडे यायचं.
जमलंच नाही हो मम्मीला.
ये ती बॅग ये चल.
जायचं तिकडं.
बॅग कुठे घेऊन चालला?
दे
तिकडून जावं लागेल, ती चालली वखारला, ते सोडायचं आहे ना.
दे अय ऋषी दे रे, दे ना.
चाल चाल मग चाललं चल.
आता पिशवी तू घेतोयस का? घ्यायची का पिशवी तुला?
नाही झोपायला इथे यावं लागणार आहे मला.
घेशील? नाही तर मी घेत होतो.
म्हणजे बॅगा कसं घेऊन जाता मग?
घेशील पक्का?
ये बॅगा म्हणजे ती चालली आता वखारला मामाकडे, तिथं जीजभाऊच लग्न आहे उद्या नाशिकला. तिचा मामा जात आहे मोठी गाडी घेऊन, मग तिला वखारला सोडून येतो
हो
अरे बापरे, मामी
कोणा
मामीला, आपल्या हर्षदाला.
वखरला आहे
नाशिकला चाललाय मामी.
हा,
म्हणजे
तो आता तिथे जाणार आहे सोडायला.
तिला सोडून परत येतो मी.
जाय मग ते मोबाईल इथे ठेवतो ना मी, जा.
मोबाईल खिशात घ्या मग,
हा नाही, मी येईल नाही झोपायला,
हां
खिशात राहू दे ना.
राहू दे खिशामध्ये, मी येणार इथं झोपायला, नका काळजी करू.
हां
मला पण इकडे झोपायला यायचंय.
हा
आणि मी तिथे झोपणार रे भाऊ असं.
नाही नाही, मला बी
नाही नाही, आपण इथंच झोपून
तू ये बरं, तू
इकडे यायचंय.
मग मी पण इथंच झोपायला आहे.
येऊन राहिला ना आता? नाही नाही, तू येऊन राहिला ना, मला घेऊन ये.
हा चालेल चालेल, सोबतच येऊ आपण.
हां मला घेऊन ये व्यवस्थित.
चालेल चालेल. म्हणजे मामा हां
माझं जेवण झालं का डायरेक्ट येईल मी.
बरं बरं चालेल चालेल चालेल, मी येऊन जाईल.
तो माझ्या बरोबर ये, कारण मला आधार आला का बांध कसे तुला माहिती आहे ना.
दिसणार मोबाईल घेतला ना.
घालून घ्या ना. म्हणजे हां म्हणजे मामा मामी नाशिकला चालले उद्या?
हा ते घड्याळ.
उद्या
सकाळी जाणार आहे बाई आपली.
म्हणजे इथून तिकडे आणि तिथून डायरेक्ट नाशिक.
वखार चालली, वखारवरून ती मोठी गाडीवर जायची फोर व्हीलर.
अच्छा
उद्या लग्न येणार नाही का ते?
कुठे इथं?
हां हां
तिथं जीजभाऊचं लग्न आहे ना नाशिकला.
उद्या
हा,
म्हणजे नाशिक तिरुपतीपर्यंत जाणार नाही.
तिचा मामा जाणार आहे ना वखारवाला,
झालं का?
हां
मोठी गाडी.
मी पण चाललोय मम्मी सोबत.
हां.
त्या बसून जाईल.
मम्मी सोबत तू पण चाललाय उद्या नाशिकला?
हम्म. हम्म.
म्हणजे आता तू वखरला पोस्ट करणार, कुठं पोस्ट करणार आता?
आणि आत्ता पण चाललाय खरंच?
इथून घेतो वाखाला सोडून.
मम्मीला विचार.
हां
मम्मीला विचार.
हे वखार.
ये वखार
हां, आणि तुझं ते नाशिकला जाईल.
घ्या, म्हटलं आपण सोबत नाशिकला जाऊ.
दोन वापायचे दोन तीन आठवते.
जाऊ दे,
उद्या दिवसभर इथंच आहे मी.
आणि सिया,
या.
जाऊ दे, नका करू आता काही नाही.
सिया तर ओळखतच नाही.
मी
कोणाला?
तू तिला सांगितलंच नाही वाटतं
मी नाही म्हणत.
उद्या दिवसभर इथंच आहे.
बा दादा येणार असं. हं? तू नाही बोलला का? तू सांगितलंच नाही का?
तुम्हाला घेऊ बरं का बघ, तो
सांगितलं.
हो हो येईल ना.
फोटो काही मी करायचो ते येऊन जायचे, फोटो फोटो काढून आता.
हो येईल ना मी.
हं, चल.
नका. तर मग आमचा आजचा दिवस आणि हळदीचा दिवस संपलाय. ट्रॅव्हलिंगचा आणि हळदीचा दिवस संपलाय. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय कर.
बाय.
चला बाय.